नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
गेल्या काही महिन्यांपासून ज्या निकालाची प्रतीक्षा होती तो निकाल लागला. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अखेर अंतिम निकाल जाहीर केला. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडे बहुमत असल्याचे म्हणत राहुल नार्वेकर यांनी अंतिम निकालाची घोषणा केली. त्यामुळे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे गटाचे प्रतिज्ञापत्र मान्य केलेले नाहीत. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे उलट तपासणीला आले नाहीत म्हणून ठाकरे गटाचं प्रतिज्ञापत्र मान्य धरण्यात आलं नाही. तसेच राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली घटना दुरुस्ती मान्य केली. उद्धव ठाकरे यांनी दोन हजार अठरामध्ये केलेली घटना दुरुस्ती ही अयोग्य होती असं निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवलं आहे. त्यामुळे आता ठाकरे गटाची पुन्हा कायदेशीर लढाई सुरू होणार का याची चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना पक्ष कोणाचा याबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला. शिवाय उद्धव ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे या दोन्ही गटाचे आमदार पात्र असल्याचा निर्णय नार्वेकर यांनी दिला. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. अशातच ठिकठिकाणी अभिनंदनाचे बॅनर लागले आहेत. ठाकरे कुटुंबाचं मातोश्री हे निवासस्थान मुंबईतील वांद्रे भागात आहे. बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा होल्ड या भागात आहे. याच वांद्र्यात एकनाथ शिंदे यांच्या अभिनंदनाचे बॅनर लागलेत. बोरिवलीतही असेच बॅनर लागले आहेत. सध्या सर्वच पक्ष लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी करत आहेत. प्रत्येक पक्षाकडून उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना आहे. मावियामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि ठाकरे गट आहे. महायुतीमध्ये भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आहे. महाराष्ट्रात यंदा लोकसभा निवडणूक चुरशीची होणार आहे, यात अजिबात शंका नाही. कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली असून दोन्ही पक्षांमधील प्रमुख नेते भाजपासोबत सरकारमध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे यंदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत बरीच समीकरणं बदलू शकतात. ही निवडणूक म्हणजे काही नेत्यांसाठी राजकीय अस्तित्वाची लढाई असणार आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी काल निकाल आला. त्यानंतर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. भाजपाचे सध्याचे पुढारी आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना न्यायालयाने न्याय देण्यासाठी सांगितलं होतं. त्या नार्वेकरांनी नक्की काय निकाल दिला? जे महाराष्ट्राला अपेक्षित होतं की हे मॅच फिक्सिंग करून निकाल देतील, तसाच तो निकाल लागला. त्यामुळे आम्हाला धक्का बसला नाही किंवा आश्चर्यही वाटलं नाही, लोकांनाही वाटलं नाही. पण या निकालाने लोकांच्या मनात चीड निर्माण झाली असं संजय राऊत म्हणाले. अयोध्येत श्रीरामांचे भव्य मंदिर उभारले गेले आहे. या मंदिरात बावीस जानेवारी रोजी रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. देशभरात त्याचा उत्साह सुरू आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी देश-विदेशातून व्ही I P येणार आहेत. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी संत महात्मा अयोध्येत दाखल होऊ लागले आहेत.
राम मंदिरासाठी ज्या राम भक्तांनी संघर्ष केला ते लोकही अयोध्येत येत आहेत. या सोहळ्याला अकरा हजारपेक्षा जास्त व्ही I P येणार आहेत. त्यांच्या स्वागताची तयारी राम मंदिर ट्रस्टकडून केली जात आहे. बावीस जानेवारी रोजी येणाऱ्या व्ही I पींना प्रभू राम यांच्याशी संबंधित स्मृतिचिन्ह दिले जाणार आहे. दर्शन घेतल्यानंतर त्यांना हे स्मृतिचिन्ह आणि भेटवस्तू दिल्या जाणार आहे.